नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास उपवासानिमित्त उपवासाचा झणझणीत बटाटा वडा करणार आहोत व वड्यासोबत खाण्यासाठी लाल सुकी तिखट चटणीही करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम वड्यांबरोबर खाण्यासाठी सुकी चटणी करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भरून खमंग भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. त्याच वाटीने इथे एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया. अर्धा चमचा मिरची पावडर घालूया. चवीपुरतं मीठ घालून ही चटणी ओबडधोबड मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे वड्यांबरोबर खाण्यासाठी लाल चटणी तयार झालेली आहे. वड्यांसाठी आपल्याला बॅटर तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये वरईचं पीठ काढून घेऊया. वरई म्हणजेच याला भगर असेही म्हणतात. हे वरईचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. त्यासाठी एक वाटी वरई स्वच्छ निवडून मिक्सरमधून बारीक वाटून घेतल्यानंतर तयार झालेलं पीठ मैदा चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. वड्यांना चांगला रंग येण्यासाठी तसेच चव वाढवण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊया. आता यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून सरसरीत असं हे मिश्रण बनवून घेऊया. खूप जास्त पाणी वापरायचं नाही, लागेल इतपतच पाणी वापरून हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. या वड्यांसाठी तुम्ही वरईच्या पिठाव्यतिरिक्त शिंगाड्याचा पीठ किंवा राजगिऱ्याच्या पिठाचाही वापर करू शकता. तर अशा प्रकारे हे सरसरीत असं मिश्रण हे बनवून झाल्यानंतर बाजूला ठेवून देऊया. आता वड्यांसाठी लागणारी भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. हे बटाटे चांगले कुस्करून घेऊया. भाजीसाठी बटाटे खिसून घ्यायची अजिबातही गरज नाही. अशा प्रकारे कुस्करून घेतले तरीही चालू शकतात. या वड्यांसाठी शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याच्या पिठाचा जरी वापर केला तरी चालू शकेल, परंतु या दोन्ही पिठापेक्षा वरईच्या पिठामुळे वडे एकदम कुरकुरीत तयार होतात, तसेच ते अजिबातही तेलकटही होत नाहीत. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत. त्या मिरच्याच्या ठेचा यामध्ये घालून घेऊया. एक छोटी वाटी भरून शेंगदाण्याचा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे, तो कूट घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. भाजीची अजून जास्त चव वाढवण्यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घेऊया. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर हे मिश्रण चांगलं मळून घेऊया. या बटाट्याच्या भाजीचे गोळे करण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेऊया व मध्यम आकाराचे गोल गोळे तयार करून घेऊया. इथे तुम्ही चपटे गोळेही करू शकता. खूप जास्त मोठेही गोळे करायचे नाहीत. तरी ते या भाजीपासून दहा गोळे तयार झालेले आहेत. वडे एकदम कुरकुरीत बनवण्यासाठी आपण यामध्ये सोडा वापरणार नाही, तर एक चमचा भरून कडकडीत तेलाचं मोहन घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. कडकडीत तेलाच्या मोहनामुळेही वडे एकदम कुरकुरीत तयार होतात. वडे सोडताना हात एकदम बरबडू नयेत म्हणून असे चमच्याच्या साह्याने वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी कढईमधील तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून यामध्ये थोडेसे वडे सोडून घेऊया. कढईमध्ये आपल्याला खूप जास्त गर्दीही करायची नाही. तसेच वडे सोडताना थोडेसे लांब लांब सोडून घ्यायचे आहे, जेणेकरून ते एकमेकांना अजिबातही चिकटणार नाहीत. चमच्याने वडे सोडल्यामुळे एकतर हात आपले खराब होत नाहीत, तसेच वडे सोडताना आपल्या हातालाही अजिबातही इजा होत नाही. वडे सोडल्या सोडल्या त्यांना अजिबातही हलवायची गडबड करायची नाही, तर अशा प्रकारे झाऱ्याने वड्यांवरती तेल सोडून घेऊया. तसेच हे वडे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर छोट्या चमच्याने वडे एकदम हलक्या हाताने उलटवून घेऊया. वड्यांसाठी आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते बॅटर एकदम परफेक्ट बनलेलं असल्यामुळे एकदम मस्त असे वडे बनलेले आहेत. आता वडे दोन ते तीन वेळा उलथपालथ केल्यानंतर वड्यांना छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे वडे तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेले सर्व वडे तळून घेऊया. हे उपवासाचे वडे अजिबातही तेलकट झालेले नाहीत, तरी ते दहा वडे तळल्यानंतर भरपूर सारं तेल उरलेलं आहे. म्हणजेच हे वडे अजिबातही तेलकट झालेलं नाही व त्यांनी अजिबातही तेल पिलेलं नाही. तर अशा प्रकारे इथे आपले उपवासाचे झणझणीत बटाटे वडे तयार झालेले आहेत. यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. हे वडे बाहेरून एकदम कुरकुरीत तयार झालेले आहेत व याची पारीही एकदम पातळ अशी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे उपवासाचे बटाटे वडे नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.